नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे bhogichi bhaji.
आणि bhogichi bhaji म्हणाल तर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या सीझनमध्ये ह्या अवेलेबल असतात त्या. आता ही करायला पण एकदम साधी सोपी आहे, पण चवीला मात्र जबरदस्त आहे. त्यामुळे bhogichi bhaji ही झालीच पाहिजे. तर पाहू शकता आता bhogichi bhaji बनवण्यासाठी मी ह्या सर्व भाज्या ज्या आहेत ना त्या घेतलेल्या आहे. एवढ्या भाज्या bhogichi bhaji बनवण्यासाठी लागतात. आता ह्या मी सर्व सोलून घेते, कांदे बटाटे कापून घेते, मग सांगते काय काय भाज्या घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता, तर मी घेतलेला आहे हा वाटाणा. तर मी हा वाटाणा जो आहे तो सोलून घेतलेला आहे. एक गाजर कापून घेतलेला आहे, 2 वांगे घेतले होते ते पण असे कापून घेतलेले आहे आणि एक बटाटा साल न काढता कापून घेतलेला आहे. हे आहे चणे जे ह्या सीझनमध्ये भेटतात. शेवग्याची शेंग घेतलेली आहे. आता हा आहे श्रावणी घेवडा. आणि इकडे पाहू शकता मी आता घेतलेला आहे कोथिंबीर भाजीसाठी. आणि हे जे आहे अर्धी वाटीपेक्षा अर्धी वाटी किसलेलं खोबरं, लसूण आणि पांढरे तीळ आहे ना ते मी भाजून घेतलेलं आहे. आता हे छान असं लालसर भाजले तर हे आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. आणि हे छान भाजून झालं की मग आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि 3 मिडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. एक मूठभर शेंगदाणे मी भिजत घातले होते आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे तर जास्त लागणार नाही, थोडाच लागणार आहे, मी थोडाच घेतलेला आहे. आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे सर्व भोगीच्या भाज्या आपल्या तयार आहेत. भाज्या अगोदर मी धुवून घेते. तर चला, तर सगळ्यात अगोदर आपण भाजी बनवण्या अगोदर काय करूया, लसूण, आलं, हे खोबरं आणि पांढरे तीळ म्हणजे हावरी जे भाजून घेतलेलं आहे ना याचं मिक्सरमध्ये पाणी न टाकता छान बारीक वाटून घेऊया. तर चला, हे बघा छान असं मी हे वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी ना ओले शेंगदाणे घेतलेले नाही, जे शेंगदाणे आपले रेग्युलर घरातले होते ना तेच मी अर्धा तास भिजत ठेवले होते पाण्यात, ते घेतलेलं आहे. बघा छान बारीक पावडर झालेली आहे. किंवा तुम्ही शेंगासुद्धा घेऊ शकता. भाज्यासुद्धा मी धुवून घेतलेल्या आहे. सर्व साहित्य रेडी आहे. तर चला आता भाजी बनवून घेऊया. तर चला अगोदर आता मी कढईमध्ये टाकते एक साधारण 4 चमचे तेल. आता ही bhogichi bhaji आहे ना एकदम महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येते आणि त्या दिवशी ही भोगीची पारंपरिक भाजी हमखास बनवली जाते. का बनवली जाते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चला अगोदर टाकलं आहे 1 चमचे जिरे, 1 चमचा मोहरी आणि थोडासा आता आपण टाकूया हिंग. फोडणी छान झाली की बारीक चिरलेला कांदा टाकूया. आता ही प्रत्येकाची पद्धत जी आहे ना ती वेगवेगळी असते, पण ही भाजी तुम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने जरी बनवली ना तरी ती चवीला एकदम छान लागते. तर चला कांदा छान लालसर परतून घेऊया. कांदा छान असा परतला गेला अर्धवट, मग काय करायचा की एक टोमॅटो आहे बारीक चिरून घेतला तो स्वच्छ धुवून घेतला आणि तो परत आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि हा टोमॅटो जो आहे तो छान कांद्यामध्ये व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅस स्लो करू आपण झाकण ठेवूया. तर झाकण काढून पाहूया.
जो टोमॅटो आहे ना तो छान व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, म्हणजे काय होतं की भाजीला छान दाटसरपणा येतो आणि भाजी जी आहे ना एकजीव होते. आता टोमॅटो जो आहे ना पाहू शकता छान शिजलेला आहे. अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो असं छान एकजीव झालं पाहिजे. तर चला आता हे छान टोमॅटो शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया मसाले. आता याला पण मसाले पण आपल्या घरातले रेग्युलरच वापरणार आहे आपण. तर ही आहे 1 चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे, कांदा मसाला म्हणजे आपल्या घरातला जो काळा मसाला असेल तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता, आणि मटन मसाला 1 चमचा
मटण.
आणि अर्धा चमचा हळद पावडर, थोडीशी मी टाकते फोडणीमध्ये कोथिंबीर. आता चला हे मसाले जे आहे ना आपण मिक्स करून घेणार, पण त्याआधी आपण टाकूया वाटण, जे आपण सुकं खोबरं, हावरी म्हणजे पांढरं तीळ, लसूण आणि आल्याची जी पेस्ट करून घेतली होती ती, म्हणजे याला छान अशी ग्रेव्ही येईल, छान भाजी दाटसरपणा होते आणि चवही छान लागते. आणि ही भाजी बनवताना एक लक्षात ठेवायची की याच्यामध्ये सुद्धा आपल्याला तीळ घालावे लागतात, म्हणजे हावरी घालावी लागते. तर चला तर हे अगोदर छान असे मिक्स करून घेऊया, याला तेल सुटेपर्यंत आता हे मसाले जे आहे ना छान असं आपण परतून घेऊया. आणि मसाले परतताना नेहमी बघा स्लो गॅस करून परता, भाजीला छान तरी पण येते आणि मसाला पण जळत नाही काही नाही. 1-2 मिनिटं मी झाकण ठेवते. तर चला झाकण काढून पाहूया. तर बघा भाजीला असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, मसाला पण छान परतला गेलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घेतल्या सर्व ज्या भाज्या आहेत ना भोगीच्या ते आता आपण याच्यामध्ये टाकूया. आता तुम्ही याला आहे ना, आपण आता याला भोगीची भाजी म्हणतो, पण याला तुम्ही व्हेज भाजीसुद्धा म्हणू शकता. जी व्हेज कोल्हापुरी आपण हॉटेलमध्ये खातो अगदी त्याचप्रमाणे ही भाजीची चव लागते, एकदम छान चव लागते. आणि ही भाजी का खायची असते, कारण बघा की दिवाळीनंतर थंडीला सुरुवात होते आणि ह्या ज्या भाज्या आहे ना ह्या ह्या सीझनमध्ये येतातच, ताज्या भाज्या असतात. आणि नंतर आता भोगीच्या दिवशी ही भाज्या खाल्ल्या जातात आणि प्रत्येक याच्यामध्ये तीळ टाकले जातात, कारण इथून पुढे काय होतं की थंडी कमी होते आणि उष्णता थोडी थोडी वाढत जाते. त्यामुळे या दिवशी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी हमखास खाल्ली जाते. तर चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता पाणी टाकूया शिजण्यासाठी. त्यामुळे भोगीच्या दिवशी ह्या सर्व ज्या भाज्या असतात सीझनेबल, म्हणजे ह्या वेळेला जे आपल्याला उगता शेतामध्ये तयार होतात त्या भाज्या बनवल्या जातात आणि त्यासोबत बाजरीची मस्त अशी तीळ लावलेली भाकरी बनवली जाते आणि खाल्ली जाते. तर चला आता ह्या भाजीला आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. उकळी आली आणि थोडेसे मी टाकते तीळ. आता याला एक उकळी घेऊया. उकळी आली की आपण गॅस स्लो करणार. तर पाहू शकता आता भाजीला छान अशी आता उकळी यायला लागलेली आहे. आणि ही भाजी जास्त पातळ नाही करायची आणि घट्टही नाही, थोडीशी अशी ग्रेव्हीदार ठेवणार आहे, थोड्या रसादार, कारण भाकरीसोबत भाजी खायची म्हटलं की थोडासा रस्सा हा हवाच. तर चला भाजीला छान आता उकळी यायला लागली आहे. अशी एक उकळी घ्यायची आणि आता आपण गॅस स्लो केलेला आहे, ते झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया.
तर चला हे बघा, पाहू शकता एक 15 मिनिटात ही भाजी शिजते, कारण शिजण्यासाठी जास्त करून बटाटाच आहे. बटाटा शिजला की भाजी शिजली. तर हे बघा बटाटा शिजलेला आहे आणि आता भाजी आपली जवळ झालेली आहे. पण आता आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. एक साधारण मी 2 चमचे, जास्त टाकायची गरज लागत नाही, कारण याआधी आपण वाटण टाकलेलं आहे, त्यामुळे त्याने सुद्धा दाटसर होते. तर हे बघा आता ही भाजी फक्त 5 मिनटं आपल्याला एक उकळी घ्यायची आहे, म्हणजे भाजी खाण्यासाठी तयार होईल. मस्त अशी महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी आपली तयार आहे. आता काही भागामध्ये याला खेंगटसुद्धा म्हणतात, आमच्याकडे याला भोगीची भाजी म्हणतात. आता बऱ्याच जणांकडे वेगवेगळी पद्धतसुद्धा असेल ही बनवायची. आता ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. बरेच जण काळा मसाला वापरूनसुद्धा बनवतात किंवा हिरव्या मसालासुद्धा बनवतात, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार ते बनवतात. पण ही सुद्धा एकदम साधी सोपी आहे, पण चव इतकी सुंदर लागते ना, मस्त अशी ही भोगीची भाजी लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा भोगीच्या दिवशी ही स्पेशल भोगीची भाजी, कारण भोगीच्या दिवशीच ही भाजी बनवल्याची चव छान लागते. तुम्ही इतर दिवशी कितीही छान बनवा, पण तिची जी चव आहे ना ती भोगीच्या दिवशीच खूप सुंदर लागते. अगदी तुम्ही सकाळी बनवा, दोन्ही टाईम खा, तरी तिची चव इतकी सुंदर लागते ना की एकदा खाल्ली की चव हे विसरणार नाही, इतकी सुंदर अशी या भोगीच्या भाजीची चव लागते. तर पाहू शकता मस्त आपली भोगीची भाजी ही तयार झालेली आहे. मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत भोगीची भाजी, त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, हा मुरमुऱ्याचा लाडू आपण बनवलेला आहे आणि हे तिळाचे लाडू, मुरमुरा लाडू आणि तीळ लाडू कसे बनवायचे याची रेसिपी आपण शेअर केलेली आहे चॅनलला या अगोदर आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की पहा. आणि मेथीची भाजी, तर पाहू शकता भोगीची भाजी आपली तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी? तुम्ही सुद्धा भोगीची भाजी बनवली आहे की नाही आणि तुमच्याकडे बनवतात का नाही कमेंट करून नक्की सांगा. तर चला जेवायला या लवकर.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून Pratibha Recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.